नमस्कार महाराष्ट्र, Anna baba's kitchen वाले सर स्वागत आहे. आज आपण बनवूया आयुर्वेद आयुर्वेदिक भाजी. भाजी अशी आहे की शंभर गुणावर चालणारी आयुर्वेदिक अशी भाजी. हिला खानदेशमध्ये म्हणतात शेंदोड्या, का औरंगाबाद भागात तिला म्हणतात शेरण्या, कोणी शेंद्र्या म्हणतं. जरी आपल्याकडे कोणी काही म्हणायची, महाराष्ट्र प्रत्येक वेगळी तिची भाषा असते महाराष्ट्रामध्ये. तुमच्याकडे काय काय हिला म्हणतात या मला कमेंटमध्ये सांगा. ही भाजी शेंदोड्या म्हणतात खानदेशमध्ये, पण मी शेंदोड्यामध्ये माझ्या भाषेत. तर हिला मी रात्री कापून, ह्या भाजीला कापून लिंबू मीठ या पाण्यात रात्रभर ठेवणार कापल्यानंतर, कारण हिला बारा तास कापून पाण्यात ठेवावं लागते, कारण ही कडू असते भाजी, ही फार कडू असते. हिला रात्रभर पाण्यात कापून लिंबू मीठ टाकून ठेवलं, सकाळी हिला परत चांगलं धुवून बिया काढून मी हिला आपल्या चवळी, आखी चवळी घ्यायची, भिजू घालायची. चवळी आणि शेंदोळी दोघं मिळून मिक्स करायची, कारण चवळी आणि ते सत्वगुण दोघांना सत्व एकसारखं मा- असं मानलेलं आहे शास्त्रामध्ये. इतकी भारी भाजी आहे की आपल्या शरीरातलं पित्त, ॲसिडिटी आणि जसं काही मोठा वात, थोडं काही वात असला तर ही भाजी. आणि ही भाजी फक्त आपल्याला पावसाळ्यात खायला मिळते. मिसच माझी गा मी माझा पुतण्या गावाहून आला, त्याने सांगितलं काका तुम्ही एवढी भाजी बनवतात तर ही भाजी आज बनवून दाखवा लोकांना. म्हणलं ठीक आहे, ही भाजी आपण आता उद्या सकाळी बनवू. हिला आता आज मी कापून घेणार, पाण्यात लिंबू आणि मीठ टाकून ती रात्री भिजत ठेवणार, सकाळी उठून चांगलं धुवून आणि चवळीची दाणे सुद्धा भिजू घालणार आहे. मग तुम्हाला सकाळी भाजी रेसिपी दाखवणार आहे. इतकी सुंदर भाजी होती मित्रांनो, तुम्हाला काय सांगायचं, खाल्लं तर वावाच, पण हिच्या संग बाजरीची भाकर पाहिजे. रामकृष्ण हरी माऊली, सकाळी भेटूया. मित्रांनो, दादांनो आणि माझ्या बापांनो, आता आपण घेतल्या शेंदोड्या. आता याला आपण कटिंग करून घेऊ, म्हणजे कापून घेऊ याला. तर कसे कापायचे तुम्हाला दाखवतो मी आता. पहिले मागचं बूट कापून घ्यायचं आहे बघा, कापलं. पुढं काय असेल कापायचं, पुढं काहीच नाही आलं आता. तर आपण काय करूया आता, याला शेंदरीला अशी उभी चिरू पाहू. अरे वा, लाल नाही, एकदम स्वच्छ आहे. मग तिला आधी आडवी नाही, उभी नाही कापायची, तिला आडवी कापायची आपल्या अशी. जर लाल नि समजा लाल निघालीच ती टाकून द्यायची, कारण आपली शेंदोडी ताजी आहे. आता मोठी बघू, त्याला कापायची गरज नाही.
हे बघा अशा प्रकारे बी असते हिला. हिचं बी आणि काकडीचं बी आणि तोंडली ते बा तोंडली यांचं बी सारखंच असतं. असं मला हरकत नाही, बहिणी बहिणीची ती बी, पण ते बहिणी बहिणी कसं आधी एक गोड असते, एक कडू असते, एक आंबट असते, तसं यांचा प्रकार आहे बरं का. पदार्थामध्ये सुद्धा देवाने प्रकार ठेवलेला आहे. आपल्या अशा प्रकारे शेंदोडी कापून घ्यायची, मी हिला पाण्यात टाकून द्यायची. आज संपूर्ण कापल्यानंतर मी याच्यात संपूर्ण जेव्हा कापल हिला परत धुवून घेईन, पाणी काढून घेईन. नंतर मी याच्यामध्ये एक लिंबू आणि एक चमचा यात मीठ टाकणार आहे. कारण मिठामुळे मीठ का टाकायचं आहे की शेंदोडी आपली बा लूज पडू नये, थोडी तर टाईट राहण्यासाठी आपल्याला शेंदोडीत मीठ टाकणे. काही लोक तुरटी वापरतात, मग मी नाही वापरणार. पण भाजी खायला सुंदर, हां, पित्तनाशक, शंभर रोगावर भाजी. पण ही फक्त आपल्याला पावसाळ्यामध्ये मिळते. हिला आमच्या घरीला खातात भाजी, आम्ही विकत बी आणतो. नाशिकला गेलो, गंगेवर गेलो का रामकुंडावर, ती भाजी मार्केट भरतं, आम्ही आणतो, मस्त करून खातो भाजी. परमेश्वरानं निसर्गानं आपल्याला खूप काही दिलेलं आहे, पण आपण खात नाही. कारण का खात नाही की आता काय आलं, जसं चायनीज घुसलं भारतामध्ये, चायनीज चायनीज आपली वाट लावून टाकली हो खरंच. आपले पदार्थ आपण खात नाही, त्यामुळे आपली खाण्याची पद्धतच खराब झाली आता भारतामध्ये. उठसूट चायनीज, उठसूट चायनीज, चायनीज खाऊन खाऊन फार पोटाची वाट लागली हो. अशा प्रकारे आपण का मित्रांनो, आपण तुम्हाला काल आपण एक भाजी दाखवली होती, तिला शेंदोड्या. तेव्हा आपण शेंदोड्या आपण कापून ठेवलेली, तिला मी धुवून चुईचे बिया काढून ठेवल्या, बिया काढलेल्या, संपूर्ण बिया काढून ठेवल्या आणि शुद्ध असं जो गर असतो मध्ये तो असा पूर्ण मी असा गर ठेवलेला पहा. भाजी शिजून तुम्हाला दाखवून मी आपण घेतलं शेंदोड्या आपल्या अर्धा किलो, आपण शंभर ग्रॅम चवळी भिजू घातली. खरं आहे, ह्या शेंदोळ्या भाजीला चवळी अवश्य पाहिजे, कारण चवळी टाकली तरी भाजी सुंदर म्हणजे खायला लागते. दुसरं आपण घेतलं साहित्य, आपण पाच हिरव्या मिरची घेतले, लसूण घेतला आपण पन पन्नास ग्रॅम, कोथिंबीर आहे, दोन टमाटे घेतलेले, कढीपत्ता आपण घेतलेला आहे. लागण्यासाठी आपण हिंग वापरणार आहे. त्यानंतर आपण मोहरीऐवजी आपण घेतलेला आहे, मोहरीऐवजी आपण आपली मेथी वापरणार आहे. नंतर आपण घेतलं जिरं, नंतर घेतली आपण हळद, नंतर घेतली आपण लाल मिरची पावडर, नंतर घेतला आपण शेंगदाण्याचा कूट, नंतर घेतला आपण धना पावडर. तर ह्या भाजीला ना मसाला चालत नाही, फक्त लाल मिरची, हळद, धना पावडर. हिला मसालाच वापरायचा नाही, कारण मसाला वापरला ही भाजी चव देत नाही, खायला चांगलं लागणार नाही. साधं आणि पारंपरिक पद्धत, शुद्ध पद्धतीने आपली भाजी बनवायची. ही भाजी आयुर्वेदिक आहे, हिच्यावरून शंभर रोग बरे होतात असं शास्त्रात म्हटलेलं आहे. कारण पित्त, वात, दोष, मग काय कोणाला मुळे असेल तो सुद्धा गायब होतो. पण ती भाजी आपल्याला सध्या ही भाजी पावसाळ्याच्या नंतर मिळत नाही. तर आपण आता बनवूया, क्रिया करू. पहिले आपण आता चवळी आणि हिला शिजवून घेऊ. कारण हिला आपल्या कुकरवर शिजवायची, कारण ही भाजी लवकर शिजत नाही. कुकरमध्ये आपण एक दोन शिट्टी देऊ, नंतर पुढे तुम्हाला पुढे दाखवतो. चला आपण पुढे तयारी करूया. रामकृष्ण. गॅस पेटवलं आहे. आता आपण चवळी आणि शेंदोडी शिजवून घेऊ. आपण आपल्याला कुकरात दोन शिट्टी द्यायचे, थोडं पाणी टाकून घेऊ. आपल्याला दोन दोन चार ग्लास पाणी टाकणे आपल्याला. आपण देऊ, थोडं पाणी गरम झालेलं आहे, थोडं आपण चवळी देऊ पहिल्यांदा. आपण देऊ आता शेंदोड्या. या मी धुवून घेतल्या स्वच्छ दोन तीन पाण्याने, बीज बी काढून घेतलेले. आता हिला खाली शिजायला वेळ लागतो. हिला हिला आपण टाकू कुकरमध्ये. आपल्याला थोड्या हळद देणे, नंतर आपल्याला थोडंसं हिंग देणं आहे. हिंग का द्यायचं? हिचा जो कडवटपणा आहे तो कमी होण्यासाठी. नंतर आपण देऊ थोडं मीठ, कारण नंतर भाजीला मीठ बसत नाही या. आपण थोडंसं एक अर्धा चमचा आपण हाफ टीस्पून हाफ टीस्पून नमक देऊ आपण. ओके, आता आपण झाकण लावू आणि दोन शिट्ट्या घेऊ. मग पुढच्या आपण भाजी तडका आपण देऊ. आपली कुकर शिट्टी होईपर्यंत आपण सुंदर अशी छोटीशी गवळण नाथबाबाची, फार सुंदर चालवी सुंदर आहे. आता माझ्या वयाच्या मानानं थोडं आज एकसष्ट वय चालू आहे माझं. मित्रांनो, थोडा आवाज काही वेगळा निघत असेल, काही तो जात तोंडाला हवा निघत असेल तर समजून घ्या. वय झालेलं एकसष्ट वय, तरी मी माझ्या परीनं अभंग गवळण म्हणत राहतो. हा मुरली मनोहर रे माधव, मुरली मनोहर रे माधव, श्रीवत्सलाचन हृदय विलासत, श्रीवत्सलाचन हृदय विलासत, दीनदया घन रे माधव, मुरली मनोहर रे माधव, मुरली मनोहर रे माधव, मुरली मनोहर रे.
सुरनिर किन्नर नारद तुंबर, सुरनर किन्नर नारद तुंबर, गाती निरंतर रे माधव मुरली मनोहर रे, माधव मुरली मनोहर रे, माधव मुरली मनोहर रे. एका जनार्दनी त्रिभुवन मोहन, एका जनार्दनी त्रिभुवन मोहन, राखित गोधन रे माधव, राखित गोधन रे माधव मुरली मनोहर रे, माधव मुरली मनोहर रे, माधव माधव मुरली मनोहर रे. गोपाल कृष्ण भगवान की जय. पांडुरंग हरी वासुदेव हरी रामकृष्ण हरी. मित्रांनो, गवळण आवडली कमेंट करा, नाही आवडली तरी कमेंट करा. रामकृष्ण हरी. आपण लसूण आणि मिरची आपण कुटून घेऊ, बारीक करू जरा. आपण थोडं जिरं टाकू, कारण जिरं कुटल्यानंतर स्वाद चांगला येतो. आपण थोडे बारीक टमाटे कापून घेऊ. यात कांदा वापरायचा नाही भाजीला, कारण आयुर्वेदिक भाजी आहे. हिला कांदा चालत नाही, पूर्वीपासून हिला कांदा कोणी वापरत नाही. मित्रांनो, भगवान नारद ज्यांनी भक्ती सगळ्यात पहिले भक्ती अशी तर भगवान नारदाची, आणि सगळ्यात पहिले कीर्तन प्रवचन सत्संग वगैरे कथा ज्या सांगत असतील तर भगवान नारद. आज जे आपण व्यासपीठ मानतो, कीर्तनकार महाराज, कथाकार बाबा, प्रवचनकार महाराज, हे जे ज्या गादीवर उभे राहतात तिला म्हणतात नारदाची गादी. फार शुद्ध गादी बरं का देवांनो, फार शुद्ध गादी. पण त्या गादीवर उभं राहून भागवत कथा सांगावी, भागवत कथा, दुसरं काही बोलूच नाही, भागवत शिवाय काही सांगूच नाही. कारण भागवत दिलेलं आहे एक नाम. एक नाम म्हणजे काय? भगवान परमात्मा श्रीकृष्णाचं नाम स्मरण आपण करणे हे आपल्याला आपल्या करणं आहे. तरी आता ह्या कलियुगात, ह्या कलियुगामध्ये वृंदावन भागामध्ये इतके महान संत आहे. मी सूरदास बघितले नाही, मीरा मीरा बघितली नाही, तुकाराम महाराज बघितले नाही, ज्ञानेश्वर माऊली बघितली नाही, तुलसीदास महाराज बघितले नाही, पण साक्षात त्या भर कलियुगामध्ये साक्षात देवाचा अवतारी बघितला, ज्याचं नाव आहे सद्गुरू प्रेमानंद महाराज. मित्रांनो, खरोखर साधू संत आहे, खरोखर साधू आहे, निस्वार्थी. अजूनसुद्धा महाराज भिक्षा अन्न खाता हो.
त्यांच्याकडे संपत्ती नाही काही, संप गाडी घोडा संपत्ती अशी संत आज सुंदर आज संत बघितला, त्या संताला भाळून मी आज म्हणतो ओम कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. महाराज प्रेमानंद महाराज की एवढं बाक काही सांगा, एवढं दोन शब्द बघ तुम्हाला सांगायचे होते. काय घेणं काय देणं हे आपल्या हातामध्ये. दादांनो दोन शिट्टी आलेल्या आपल्या. आता कुकर उघडून आपण आता बघू आपली शेंदोळी झाली का, डाळ झाली का. हे बघा मस्तपैकी शेंदोळी झाली नरम, डाळ पण चवळी पण झाली आपली. हे बघा, हे बघा चवळी. नंतर आपण शेंदोळी घेऊ आता. शेंदोळी नरम पडे बा, इथं घर हा कसा घर पडला खाली. आता आपण हिला तडका देऊ आता मस्तपैकी. साधी आणि सोपी पद्धत, कांदा वापरायचा नाही बरं का, तुम्हाला दोन तीन वेळा बोललो मी कांदा वापरायचा नाही. कढई ठेवली, तेल आपण तेल देऊया आता. थोडं तेल जास्त यायचं आपल्याला या भाजीला. कमीत कमी आपण पन्नास ग्रॅम तेल दिलेलं आहे. कारण तेल दिलं चांग हिला जेवढं तेल जास्त तेवढं भाजी चांगलं लागते खायला. आता तेल तपलं आहे, आपण एक अर्धा चमचा मोहरीऐवजी आपण मेथी दाणे, नंतर आपण देऊ एक चम्मच जिरं, कारण जिरं पहिले आपण वापरलेलं आहे. नंतर आपण देऊ आता आपण जे कुटलेलं जे आहे लसूण अद्रक जिरं हे पहिले टाकू आपण, मिरी मिरची थोडं आपल्याला जाडसर द्यायचं आहे, थोडा फ्राय होऊ देऊ मस्तपैकी. भाजी म्हणजे भाजी दादांनो, भाजी आयुर्वेदिक आहे. तुम्ही याला पोळीवर खा, भातावर खा, जर बाजरी भाकर असेल तर फार उत्तम. मग थोडा मस्त होऊ दे आता याला. मग आपण टमाटर टाकू. आता कढीपत्ता, कढीपत्ता चार पत्ते आपल्याला द्यायचे. लसूण मिरची आपली झाली आता थोडीशी. आपण देऊ आता टमाटा. थोडं गॅस वाढू. शेंदोड्याची भाजी झाकण ठेवा म्हणजे टमाटे पटकन होईन आपले. आता बघूया आपण आपले टमाटे लसूण फ्राय झाले का नाही. एकदम बढिया. हे बघा सुंदर असं टमाटा कधी बी असा बारीक झाला पाहिजे, जाडसर ठेवायचंच नाही. देऊ आपण आता, कारण पा पहिले टाकलेलं आहे फोडणीमध्ये पण हिंग द्यायचा, कारण हिंगाने फार सुगंध भारी येतो.
आपले झाले म मसाला फ्राय करून झाला आहे, टमाटा वगैरे, हिरवी मिरची, लसूण. हां, तुम्ही परत एकदा सांगतो का, याच्यात आपण अद्रक आणि कांदा वापरलेला नाही. पहिले आपण आज वापरली म्हणून आपण आठ चमचे हळद टाकलेली आहे. आपण देऊया धना पावडर दोन चमचे, दोन चमचे धना पावडर. आणि आपण लाल हिरवी मिरची वापरल्यामुळं आपल्या लाल लाल मिरची पावडर कमी टाकणी, आपण देऊ दोन चमचे फक्त. याच्यात कोणत्याही प्रकारचा आपण मसाला वापरलेला नाही. हां, चवीनुसार मीठ टाकू. पहिले आपण मीठ वापरलेलं आहे, तरी आपण एक चम्मच मीठ भाजीत आपण आता आपण याला मस्त फ्राय करून घेऊया. देऊया थोडी कोथिंबीर. आपण देऊया आता आपण जे शेंदोळ्या आणि चवळ्या शिजून घेतलं आहे ते आपण याला देऊ. आपलं हेच पाणी वापरायचं आहे, पाणी फेकायचे नाही आपल्याला, कारण ह्या पाण्यात सत्वगुण खरा, सत्वगुण या पाण्यामध्ये खरा आहे आपल्याला. भाजी आपल्या घट्ट नाही करीत, रसा पकडायचा आपल्याला, कारण भाजी आपल्या भातावर भाकरवर खा खाता आली पाहिजे. रसा म्हणजे मिडियम पद्धत करू आपण, जास्त रसा बी नाही करायचा. आपण टाकला तर मिक्स मिश्रण करून घेऊ आपण. दोन मिनटं आपण याला उकळू देऊ. आता थोडं गॅस देऊ आपण, आपल्या मंद गॅसची भाजी करू, कारण आपली भाजी शिजलेली पहिले, नंतर भाजी उकळली की मस्त तिला कूट देऊ आपण. तेव्हा सुंदर अशी भाजी झाली मित्रांनो, पाहून घ्या. ही भाजी मला खूप आवडते लहानपणापासून. मित्रांनो, दादांनो आणि माझ्या बापांनो, आम्ही आणि माझ्या वयात जे लोक असतील आता त्यांनी एकोणीसशे बहात्तरचा दुष्काळ बघितला असेल, आणीबाणी. कारण आपल्या देशामध्ये आणीबाणी नसतं आणीबाणी लावली होती आणि पुऱ्या भारताला एवढीच धरलं होतं. त्या आणीबाणीमध्ये खायला काहीच मिळत नव्हतं. जवळजवळ आम्ही जवळजवळ सात वर्षे आम्ही आणीबाणी भोगली. तीन तीन दिवस आम्हाला अन्न मिळत नव्हतं. मग पावसाळ्यात काय आमची आई काय करायची, शेंदोड्या आण, फांगाची भाजी आण, कुरड्याची भाजी आण, माटल्याची भाजी आण, तांदळाची भाजी आण, या भाज्या उकडून आम्हाला खाऊ घालायची. दुसरं शेवगा शेंग्याची बा शेवगा शेंगा तेवढ्या उकडून द्यायची आमच्या आई आम्हाला की आता शेवगा शेंगा भाजी आमच्या घरात केली तर मला असं वाटतं बाबा नको. एवढा मोठा दुष्काळ बघितला आम्ही. आणि ज्यांनी दुष्काळ बघितला आहे एकोणीसशे बहात्तरचा, ज्यांनी दुष्काळ बघितला आहे बहात्तरचा, तो माणूस अन्नाला कधी विसरत नाही. तो शिळी भाकर का असेल सकाळी उडून खातो, मी सहसा खातो. शिळी भाकर असो, पोळी असो, भात असो, ग सकाळी गरम करून भात आम्ही कांदा कापून खातो. मित्रांनो, इतका भयंकर दुष्काळ काढलेला आहे, तुम्हाला काय सांगा आता. अन्न मिळत नव्हतं. आमचे वडील डो कुठं डोंगरावर जायचे म्हणे, लाल ज्वारी घ्यायला, लाल मका घ्यायला, लाल तांदूळ घ्यायला, ते किती मिळायची? शेर शेर याचं पहिले माप होते, शेर नावाचं पायली पायली भर मिळतच नव्हतं गहू. गहू लाल गहू होते, घशात जात नव्हते. पर तुम्हाला सांगतो, लाल गहू झाले जव, म्हणजे गव्हाचे जव निघतात ना, ते जव, त्या जवाच्या भाकरी आम्ही खाल्लेल्या मित्रांनो. अक्षर नरड्यात अटकायचं, इलाज नाही. कोणी दिलं आंबट चिंबट ते बी सुद्धा आम्ही खाल्लेले, तर आम्हाला काहीच झालं नाही. म्हणून सांगतो, अन्न फेकू नका. तुमच्या घरी अन्न उरलं असेल ना, सकाळी कांदा कापा, मिरच्या कापा, आम्हाला जिरं मोहरीची फोडणी देतो, भात गरम करा, पोळी उरले, भाकरी उरली, चुरा करा, तुकडे करा, कांदा कापा, त्याचा मस्त काला बनवून खा, फार सुंदर लागतो. आणि घर आपल्या घर किती मेंबर आहे, तीन चार पाच, त्यानुसार स्वयंपाक करा. अन्न वाया घालू नका, अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे. बस एवढंच मला सांगायचं होतं. रामकृष्ण हरी. आता भाजी बघूया आपली, एकदम मस्त भाजी उघडली आपली. हे बघा, फार सुंदर वास आला. आणि आपण मेथी मारेल ना, मेथी जाळीवर सुंदर सुवास या भाजीला आलेला आहे. हे बघा, फार सुवास आला, मस्त आला आहे भाजीला सुवास. भाजी फार शिजली. आता आपण काय करू, भाजी शिजलेली आपली, आता गॅस बारीक करू आपण. आणि शेंगदाण्याचा कूट द्यायचा फक्त भाजीला, आपल्याला तुझं काहीच द्यायचं नाही. हे बघा, शेंगदाण्याचा कूट आपण कूट घेतला आहे पन्नास ग्रॅम. मस्त भाजीमध्ये कालवायचा. सुंदर अशी भाजी झाली बा आपली, घट्टणी पातळणी बघा. शेंदोडे शेंदोडे चवळीची भाजी, आयुर्वेदिक. ही भाजी मला खूप आवडते बरं, आवडीन आम्ही आवडीन खातो हिला. आणि आपला आता गॅस बंद करूया. आपली भाजी सुंदर झालेली आहे, परत बघू शकता, चवळी शेंदोडीची भाजी तयार. मित्रांनो, ही झाली बाजू शेंदोडीची भाजी. आता भाजीला प्लेटमध्ये काढूया आणि मस्त तिचा आनंद स्वाद घेऊया आपण. चवळी शेंदोडीची भाजी झाली आपली, चवळी आणि शेंदोडीची भाजी. मित्र, आपलं वाक्य जे भाजी खूप सुंदर झाली. मला तर असं वाटतं गरम गरम भात भात बनव म्हटलं मस्त की शेंडूची भाजी रस्सा भारी आणतो. आता मी बनवली, मी तर खाणारच आहे, पण तुम्ही अशाच प्रकारे भाजी बनवून खा. भातासंग खा, पोळी भाकरी संग खा, इतकी सुंदर लागते मित्रांनो भाजी, काय सांगा तुम्हाला. मी बनवली, मी खाणार, तुम्ही मला तुम्ही खा, सहकुटुंब सहपरिवार आनंद घ्या आणि पंक्ती जोडा. रामकृष्ण हरी. ही झाली भाजी.